ज्यांच्याबद्दल सर्वांच्या मनात नितांत आदर आहे अशा महागुरूंना यंदा भाजपनं सोलापूरच्या आखाड्यात उतरवल्यानं ही निवडणूक आगळी वेगळी ठरली आहे. त्याचं समर्पक विश्लेषण करत आहेत वृत्त समन्वयक पद्माकर कावळे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी एक संन्यस्त आणि तेजस्वी व्यक्तिमत्व. भगवी वेशभूषा, संपूर्ण वाढवलेली दाढी, जटा अशा या महागुरूंना नुसतं पाहिलं तरी कोणीही नतमस्तक व्हावं अशी ही आदरयोग्य व्यक्ती. त्यांना राजकारणातलं त्यांना राजकारणातला काडीमात्रही गंध नाही, नव्हे कधी स्पर्शच झाला नाही. आपला गौडगाव मठ आणि आपले हजारो भक्तगण यातच ते रममाण झालेले असत. मंडळी, अशा या महागुरूंना निवडणुकीच्या आखाड्यात उतरवण्याचा बेत भाजपचे पालकमंत्री देशमुख मालक यांनी आखला. तिकडून पालकमंत्र्यांचे कट्टर विरोधी गटप्रमुख तथा आपले सहकार मंत्री सुभाष बापू खासदार अमर साबळे यांना सोलापूरची उमेदवारी मिळवण्याच्या प्रयत्नात होते. झालं, शरद पवारांनी विद्यमान खासदार विजयदादांची गेम केली तशीच गेम भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी शरद बनसोडेंची केली. मग पालकमंत्री देशमुख मालक आपल्या खेळीत यशस्वी झाले आणि अखेर महागुरूंच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडली. इकडं लिंगायत समाजातील काही जणांनी महागुरूंच्या उमेदवारीला विरोध केला. महागुरूंनी राजकारणात बिलकुल प्रवेश करू नये असा त्यांचा मुख्य आरोप होता. त्याला खुद्द महागुरूंनीच सडेतोड उत्तर दिलं. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ होऊ शकतात, मग मी का खासदार बनू शकत नाही? हेळी.
अंतर से मुख से कृति से निश्चल हो निर्मल मति से, अंतर से मुख से कृति से निश्चल हो निर्मल मति से, श्रद्धा से मस्तक नत से हम करे राष्ट्र अभिवादन, हम करे राष्ट्र अभिवादन, हम करे राष्ट्र आराधन, हम करे राष्ट्र आराधन, आराधन।
करे राष्ट्र आराधन.
असो मंडळी, आता महागुरूंचा धूमधडाक्यात प्रचार सुरू झालाय. भाजप सेनेची सर्व मंडळी आपसातले मतभेद विसरून झटून कामाला लागली. पण मध्येच त्या व्हायरल क्लिपची माशी शिंकली. मी देव आहे. मग स्थानिक नेते मंडळींनी खुलासा केला की ती क्लिप काटून छाटून व्हायरल करण्यात आली आहे. नंतर आम्ही शोध घेतला. महागुरू जरी पीएच डी डॉक्टरेट असले तरी त्यांचं कन्नड आणि हिंदी भाषेवर प्रभुत्व आहे. महागुरूंचं मराठी कच्चं आहे. त्यांना तसं म्हणायचं नव्हतं. सुट्टीच्या काळात देवदर्शनाला न जाता मतदान करा, तिथंच तुम्हाला खरं समाधान मिळेल असं म्हणायचं होतं महागुरूंना. त्यानंतर महागुरूंनी काही दिवस मराठीतून बोलणंच बंद केलं. पण नागरिकांच्या आग्रहाखातर त्यांनी महाराष्ट्राची मातृभाषा पुन्हा आपलीशी केली. महागुरूंच्या उमेदवारीमुळं काँग्रेस राष्ट्रवादीमधील अनेक नेते मंडळीही सुरुवातीला गोंधळात पडली. महागुरू हे तर आदरस्थानी, त्यांना विरोध करायचा म्हणजे ब्रह्मपातक आणि महागुरूंचा उघड उघड प्रचार करावा म्हटलं तर आपल्याच पक्षाशी गद्दारी. मग काय मंडळी, या महागुरु भक्त नेते मंडळींनी महागुरूंना छुपी मदत करायचं ठरवलं. काय ते आपल्या भोळ्या शंकराला, अर्थात केदारनाथाला उर्फ विश्वनाथाला उर्फ महादेवालाच माहीत. चला आता महागुरु या निवडणुकीत बाजी मारणार अशी गणितं महायुतीचे जाणकार घालत आहेत. आहे तरी काय त्यांचं म्हणणं? बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार प्रकाश आंबेडकर काँग्रेसची प्रचंड मतं खाणार, त्याचा फटका काँग्रेसच्या उमेदवारालाच बसणार. लिंगायत आणि तेलुगू समाजाची एक गठ्ठा मतं महागुरूंनाच पडणार. त्याशिवाय वर्षानुवर्षे भाजपची फिक्स मतं मिळणारच. मोदी फॅक्टर मतं कमळालाच पडणार. जे भविष्यात कधीही भ्रष्टाचार हा विषय मनातही आणू शकणार नाहीत अशा श्रद्धेय महागुरूंना निवडून दिल्याचं समाधान लाभणार. नोड्री गुरुवार महागुरुद्वाराद नंद महागुरु बरबेकू. पाहूया अठरा एप्रिल रोजी मतदार कोणाला कसा प्रतिसाद देतात ते, आणि तेवीस मे रोजी बघूया नेमकं कोण खासदार होतंय ते.
आराधन आराधन करे राष्ट्र आराधन.
अपने अतीत को पढ़कर अपना इतिहास उलटकर, अपने अतीत को पढ़कर अपना इतिहास उलटकर, अपना भवितव्य समझकर हम करें राष्ट्र का चिंतन, हम करें राष्ट्र का चिंतन, हम करें राष्ट्र आराधन, हम करें राष्ट्र आराधन, आराधन, हम करें राष्ट्र आराधन।